नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी. प्रधानमंत्री फसल बीमा योजना जो काही खरीप हंगाम 2022 आहे याचा जो काही पीक विमा आपण भरला होता, परंतु आपल्याला पीक विमा जो आहे तो जमा झालेला नव्हता. 2022चा जो काही पीक विमा आहे तो अद्याप जमा झालेला नव्हता, परंतु आता कोर्टाने निकाल दिलेला आहे की जो काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला मी संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती सांगणार आहे व कोणते शेतकरी पात्र राहणार आहेत यासाठी व यासंबंधी सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जी काही pmfby.gov.in ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती आपला जो काही पीक विमा आहे तो कशा पद्धतीने आपण यासाठी पात्र आहात किंवा नाही 2022च्या खरीप हंगामातील पीक विम्यासाठी, ते या ठिकाणी चेक कशा पद्धतीने करायचं, त्यामध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे तुम्हाला कशा पद्धतीने पाहायचं याविषयी माहिती आता मी सांगणार आहे. तर तशा पद्धतीने आपण या ठिकाणी स्टेटस जे आहे ते चेक करू शकता. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, थोडंसं स्क्रॉल केल्यानंतर या ठिकाणी जे आहे ते आपल्याला अशा प्रकारचे जे काही ऑप्शन्स आहेत त्या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी फार्मर कॉर्नर असा ऑप्शन दिसत आहे, त्याचसोबत या ठिकाणी इन्शुरन्स प्रीमियर कॅल्क्युलेटर दिसत आहे, त्याचसोबत ॲप्लिकेशन स्टेटस दिसत आहे. तर या ठिकाणी आपल्याला जे काही ॲप्लिकेशन स्टेटस आहे या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा काही इंटरफेस येईल. आता या ठिकाणी काय विचारत आहे, आपला जो काही चेक ॲप्लिकेशन स्टेटस, तर या ठिकाणी आपल्याला पॉलिसी ID जो काही आपला 2022चा जो काही पॉलिसी नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे, तो पण आपल्याला खरीप हंगामाचा टाकायचा आहे. या ठिकाणी आता तुमच्याकडे जर पॉलिसी नंबर नसेल तेही सुद्धा सांगणार आहे मी कशा पद्धतीने काढायचा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी मी आता पॉलिसी नंबर टाकून हा जो काही कॅप्चर आहे या ठिकाणी तो कॅप्चर या ठिकाणी मी टाकणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी मी खाली चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करणार आहे. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुमचं पाहू शकता, या ठिकाणी तुमचं नाव येणार आहे, त्यासोबत PMFBY scheme म्हणून येणार आहे, त्यासोबत सेशन खरीप येणार आहे, इयर येणार आहे 2022. आणि थोडंसं स्क्रॉल केल्यानंतर तुम्ही कुठून भरला तर सोर्स काय आहे तुमचा, CSCवरून भरलेला आहे. या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन नंबर वगैरे या ठिकाणी दाखवला जाईल. आता या ठिकाणी आता ॲप्लिकेशन नंबर वगैरे दाखवलेला आहे. आता त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा, तर या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी ॲप्लिकेशन सबमिटेड आहे, म्हणजे तुमचा जो काही पीक विम्याचा फॉर्म जो आहे तो भरलेला आहे तो या ठिकाणी सबमिट झालेला आहे. त्यासोबत पेमेंट सक्सेसफुल, आता या ठिकाणी पेमेंट सक्सेसफुल का म्हणत आहे, तर जे काही तुमचं पेमेंट स्टेटस आहे म्हणजे जो काही तुम्ही पीक विम्याची रक्कम भरली होती 2022ला, ती रक्कम जी आहे ते या ठिकाणी सक्सेसफुल झालेली आहे. आता या ठिकाणी पहा, महत्त्वाचं आहे तुम्हाला पीक विमा येण्यासाठी ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे, जे काही या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटस या ठिकाणी दिसत आहे. या ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे ते अप्रूव्ड झालेलं असणं गरजेचं आहे, अप्रुव्हल झालेलं गरजेचं आहे. जर करता या ठिकाणी पेंडिंग असेल किंवा रिजेक्ट असेल तर तुम्हाला पीक विमा जो आहे तो या ठिकाणी मिळणार नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांचा अप्रुव्हल राहणार आहे, अप्रूव्ह राहणार आहे, त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार म्हणजे मिळणार. मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा जर करता ॲप्लिकेशन नंबर माहीत नसेल तर तो तुम्ही या ठिकाणी कशा पद्धतीने जाणून घेऊ शकता. आता या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला आपण फार्मर कॉर्नर जे काही ऑप्शन आहे या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. फार्मर ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर लॉग इन फॉर फार्मर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर कॅप्चर टाकून रिक्वेस्ट फॉर OTP या बटनावरती क्लिक करायचा आहे. रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा 2022चा. तर या ठिकाणी तुमची अशा प्रकारची इंटरफेस येईल. यामध्ये तुम्हाला इयर जे आहे ते या ठिकाणी 2022 सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी जे काही सेशन आहे तो या ठिकाणी तुम्हाला खरीप निवडायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपला जो काही या ठिकाणी डाव्या साईडला पॉलिसी नंबर आहे तो या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. जर करता तुम्हाला पीक विमा मिळालेला असेल तर तुम्हाला टोटल क्लेम पेड अशा प्रकारचं या ठिकाणी जे काही ऑप्शन आहे ते दिसेल आणि त्यामध्ये तुम्हाला अमाऊंट या ठिकाणी दाखवली जाईल. जर करता तुम्हाला पीक विमा मिळालेला असेल तर या ठिकाणी कसल्याही प्रकारचा पीक विमा मिळालेला नाही, त्यामुळे या ठिकाणी जे आहे ते 0 दाखवत आहे. तर अशाच माहितीसाठी व अपडेटसाठी आपल्या Shrikant TOS चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा.